नमस्कार, गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, गेले काही दिवस, खरं तर काही महिने म्हणायला हरकत नाही, पण उत्तर प्रदेश हा सगळ्या देशाच्या जगाच्या चर्चेचा एक विषय आहे. मग ते राम मंदिर असेल, काशी विश्वनाथचं ज्ञानवापीचा विषय असेल किंवा अन्यही तिथले काही विकास कामं, असं सगळं असेल. पण आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तिथलं राजकारण हा अतिशय चर्चेचा विषय आता सध्या झालेला आहे. आणि त्यातही एक गोष्ट अशी की akhilesh yadav, समाजवादी पक्षाचे विद्यमान नेते सर्वेसर्वा, ते वेगळ्या पद्धतीने टीकेचे धनी व्हायला लागलेले आहेत. म्हणजे आपण आत्ता बघितलं तर akhilesh yadav यांना पक्षातच मोठ्या प्रमाणावरती विरोध होतोय. म्हणजे आता त्यांनी काँग्रेसबरोबर सतरा जागांचा जागा वाटपाचा निर्णय घेतला, तो निर्णय असेल किंवा राम मंदिराच्या संदर्भात त्यांनी घेतलेली भूमिका असेल, अशा वेगवेगळ्या कारणांनी पण त्यांच्यावर टीका होती आहे. आणि विधानसभेत असेल किंवा बाहेर रस्त्यावरती सुद्धा असेल तर योगी सरकारला ठामपणे विरोध करणारा एक नेता म्हणून ते स्वतःची इमेज निर्माण करू पाहत आहेत. कुठल्याही विरोधक हे करणार, त्यामुळे अखिलेश यादवना त्यासाठी काही दोष द्यायची काही गरज आहे अशातला भाग नाही. परंतु मित्रांनो, गेल्या काही काळ आणि आत्ता राज्यसभेची जी निवडणूक झाली उत्तर प्रदेशमध्ये, त्यात समाजवादी पक्षाला बसलेला फटका हे सगळं लक्षात घेता एकूण समाजवादी पक्षाची काय म्हणजे धुरा ही अखिलेश समर्थपणे सांभाळू शकतोय का, असा खरं तर प्रश्न आहे. आणि इथे काँग्रेस असेल किंवा भाजप असेल तर त्याचा काही संबंध नाही. मी उदाहरण सांगतो की राम मंदिराच्या संदर्भामध्ये त्यांनी जोरदार टीका केली आणि मंदिर कशाला हवं इथपासून ते अनेक गोष्टी सुरू झाल्या. मग ज्या वेळेला राम मंदिराचं उद्घाटन होतं आणि राज्यातल्या सगळ्याच नेत्यांना योगींनी बोलवलेलं होतं, मुख्यमंत्री योगींनी, पण त्यावेळेला सपानी बहिष्कार घातला. पक्षाची भूमिका म्हणून त्याच्याकडे बघायला हरकत नाही आणि कुठल्याही नेत्याला किंवा पक्षाला आपली भूमिका घेण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे, त्यामुळे त्याच्याबाबत सुद्धा टीका करण्याचं काहीच कारण नाही. पण गमतीचा भाग असा की राम मंदिराचं उद्घाटन होऊन गेल्यानंतर आठ दिवसांनी ते अखिलेश एका मंदिरात गेले आणि आता सुद्धा कुठं ना कुठं तरी आम्ही हे मंदिर बांधू, इकडे नमस्कार करू, तिकडे हे करू. मग अशात समाजवादी पक्षाच्या आमदारांची किंवा नेत्यांची मात्र मोठी गोची होती आहे. मग त्यावेळेला तुम्ही विरोध का केला? पण त्याचं कुठलंही ठोस उत्तर हे अखिलेश देऊ शकत नाही.
तो आत्ताही नाही. म्हणजे विधानसभेत काही महत्त्वाचे मुद्दे मांडणं किंवा सरकारला जाब विचारणं तर तो करतो आहे. काही वेळेला योगी सरकार त्याच्यावर तुटून पडते, त्यामुळे सुद्धा गोंधळ होत आहेत. पण ठीक आहे, तो विधानसभा आणि दोन पक्षांमधला संघर्ष किंवा आपण म्हणून जरी म्हटलं तरी त्याच्याही पेक्षा पक्षातले जे तरुण किंवा नवे नेते किंवा नवं नेतृत्व आहे तर त्यांना हाताळण्यामध्ये बऱ्याच प्रमाणात अखिलेश गोंधळतोय हे चित्र मात्र गेल्या दोन महिन्यामध्ये अधिकाधिक दिसून येते. या समाजवादी पक्षाचे एक बडबोले नेते आपण ज्याला म्हणूया ते स्वामी प्रसाद मौर्य गेले काही काळ ते कोणावर आणि का टीका करतायत हेच आता त्यांनाच कळत नाही अशी जवळपास परिस्थिती आहे. पण राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी अखिलेशवरतीच जोरदार टीका केली आणि त्यांचं म्हणणं एका अर्थाने रास्तही होतं, कारण पक्षातले जे तरुण आमदार होते तर त्यांनी या स्वामीप्रसाद मौर्य यांच्यावरती साधारणपणे वापरू नये अशा भाषेत असे शब्द वापरत टीका केली आणि स्वामीप्रसाद मौर्य अतिशय संतापले. पक्षांतर्गत ध्येय धोरणं ठरवताना किंवा पक्षांतर्गत बंद दाराआड ही टीका सहन करू शकतो, परंतु जाहीर अशा पद्धतीनं आणि तेही निवडणुका तोंडावर असताना पक्षातले मतभेद असे बाहेर का येतात हा स्वामीप्रसाद मौर्य यांचा अतिशय रास्त प्रश्न आहे. आणि जेव्हाही टीका झाली स्वामीप्रसाद मौर्यांनी मग आणखी आगपाखड केली. मुळात हे दुर्दैवी आहे, असं व्हायलाच नको होतं. पण स्वामीप्रसाद मौर्यांनी एका गोष्टीकडे जे लक्ष वेधलं ते तिथे अखिलेशचा अपरिपक्वपणा दाखवणारी गोष्ट होती की या भाषेत अशा पद्धतीनं ही तरुण मुलं जर टीका करणार असेल आणि त्याच्याकडे अखिलेश कानाडोळा करणार असेल तर ते पक्षासाठी योग्य नाही. आणि हे सगळं होऊन राज्यसभेत फटका बसूनही अखिलेशनी या तरुण नेतृत्वाला कुठेही आवर घातलेला नाही. त्यामुळे सायकलला ब्रेक त्याच्या का लागतोय तर त्याचं कारण हे या धरसोड वृत्तीमध्ये सुद्धा आपल्याला दिसून येईल. काँग्रेसबरोबर दोन हजार एकोणीसला त्यांनी विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल, इव्हन मायावतींच्या बरोबर सुद्धा हातमिळवणी केलेली होती. तेव्हा एका टप्प्यात मुलायम सिंग होते. मुलायम सिंग यांच्या नंतरच्या काळामध्ये अशा स्वरूपाचे निर्णय हे खरं तर पक्षात एक दिलानं व्हायला पाहिजे होते, पण तसे ते झालेले दिसत नाहीत. आत्ता सुद्धा जागा वाटपाची चर्चा होती आहे, पण कुठले मतदारसंघ अखिलेशनी काँग्रेसला दिलेत याच्याबाबत एकवाक्यता उत्तर प्रदेशातल्या समाजवादी पक्षातच आता दिसत नाहीये. म्हणजे फक्त सतरा जागा दिल्या एवढीच चर्चा आहे, पण त्या जागा कुठल्या त्याची कुठेही स्पष्टता नाही. बरं, हा निर्णय कधी झाला, कुठं झाला, कुणी घेतला, त्या बैठकीला कोण होते, काँग्रेसचे कोण लोक आलेले होते आणि त्यांच्याबरोबर ही बैठक झाली, अशी कुठली अपरिहार अपरिहार्यता होती की काँग्रेसबरोबर आपण जाऊन हे घ्यायला पाहिजे, अशा स्वरूपाचे अनेक प्रश्न हे पक्षातच आता मुळात उपस्थित केले जात आहेत. आणि त्याच्याबाबत मात्र अखिलेश किंवा त्याच्याबरोबरचे काही त्याचे डावे उजवे तर त्याविषयी मात्र ते काहीच बोलत नाहीत. राहुल गांधींची न्याय यात्रा ज्या वेळेला उत्तर प्रदेशमध्ये आली तर त्यावेळेला राहुल गांधींवरती अतिशय कडवट टीका राहुल akhilesh yadav यांनी केलेली होती. मात्र शेवटच्या टप्प्यात आमच्या जागा वाटप झाले असं सांगत ते आग्र्याला त्यांच्याबरोबर गेलेले सुद्धा होते. म्हणजे पंधरा दिवसापूर्वी जो माणूस वाईट आहे तो पंधरा दिवसानंतर अचानक चांगला कसा झाला, ही जादू काय? त्यामुळे पक्षाची फरफट अशा निर्णयातून होत असते आणि त्याला कुठलंही लॉजिक दिलं नाही तर पक्षाच्या भूमिकेकडे लोक संशयानं बघतील. हे जे पक्षातल्या धुरीणांचं मत आहे ते मत akhilesh yadav पूर्णपणे लक्षात घेत नाहीत, हे सुद्धा आता लक्षात यायला लागलेलं आहे. पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये जिथे जाट बहुल सगळा प्रदेश आहे तिथे अजित सिंग यांच्या चिरंजीवांनी आत्ता भाजपबरोबर युती केलेली आहे. त्या त्या नेत्यांनी किंवा या सगळ्या राष्ट्रीय लोकदलांनी आपल्याबरोबर राहावं म्हणून अखिलेश प्रयत्न करत नव्हते अशातला भाग नाही, परंतु ज्या पद्धतीनं त्या सगळ्या डिलिंग व्हायला पाहिजे होतं तर तिथे सुद्धा अखिलेश बऱ्यापैकी कमी पडले, हाही भाग हा लपून राहिलेला नाही. म्हणजे शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देणं वेगळं आणि शेतकरी आणि शेतकरी नेते आपल्याबरोबर जोडून घेणं वेगळं, तर हा जो एक डेलिकेट फरक असतो तो अखिलेशला लक्षात आलाय की नाही असा सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. जसजशी ही निवडणूक जवळ येते आहे तस तसं आपण कोणता निर्णय घ्यायचा आहे याच्याबाबत त्याच्या मनात काही संशय आहेत का किंवा काही दुविधा असं काही त्याची मन अवस्था आहे का, असे सुद्धा प्रश्न आता तिथे उपस्थित झालेलेच आहेत. म्हणजे विधानसभेत योगी सरकारला धारेवर धरणं तर ते लोकांना आवडेल अशीच ती गोष्ट होती. म्हणजे आजही समाजवादी पक्षाचा चांगला बेस हा उत्तर प्रदेशमध्ये आहे. मुलायम सिंग यादव आहेत किंवा त्यांचे बंधू शिवपाल यादव, रामगोपाल यादव आणि आता अखिलेश यांना मानणारा मोठा वर्ग तिथे आहे. पण या वर्गाला आपल्याबरोबर कायम ठेवणं तर मुलायम सिंग यादव ज्या पद्धतीने ते करत असत, म्हणजे एक सांगितलं जातं की अपीजमेंट, मुस्लिमांची अपीजमेंट करणारा पक्ष म्हणून समाजवादी पक्षाचं एक तिथे स्थान होतं, पण केवळ तेवढ्या अपीजमेंट हाही काही त्यांचा पॉलिटिकल अक्युमेन नव्हता. त्याही पलीकडे मुलायम सिंगांची एक रीच होती. तर असं त्याच्या पलीकडे जाणं असं जे आहे आयसिंग ऑन the cake, तर ते अखिलेशच्या नेतृत्वात नाही, हे गेल्या तीन महिन्यामध्ये अतिशय प्रकर्षांनी लक्षात येत आहे. अशा द्विधा मनस्थितीत किंवा अवस्थेमध्ये आपण काँग्रेस म्हणजे मोदी आणि योगी या दोघांबरोबर लढायचं कसं हा आत्ता समाजवादी पक्षासमोरचा मोठा प्रश्न आहे. म्हणजे एकीकडे मोदींनी राहुल गांधी किंवा काँग्रेसला जोरदार प्रत्युत्तर देत बनारसमध्ये त्यांनी एक घोषणा दिलीच की यावेळेला आम्ही ऐंशीच्या ऐंशी जागा जिंकू. बनारसच्या सर्व लोकांना यांनी बेवडं ठरवलं काँग्रेसनी आणि राहुल गांधींनी, तर तुम्ही बघा यांची मनोवृत्ती कशी आहे. पण ही सगळी टीका करत असताना त्यांनी समाजवादी पक्षावर किंवा अखिलेशवर एवढी कडवट टीका केलेली नाहीये.
म्हणजे हेही आपल्या लक्षात येईल की पॉलिटिकल अक्युमेन हे असे सुद्धा काही स्वरूपात असतात. म्हणजे त्यांचे गोडवेच गायची गरज नसते, परंतु अनावश्यक टीका करणं हा सुद्धा काही वेळेला आपल्याला फटका देणारा भाग असतो. तर तो भाग हा अखिलेशच्या लक्षात येतो की नाही, किंवा त्याचे जे कोणी रणनीतिकार असतील ते या स्वरूपाच्या काही गोष्टी सांगतात की नाही, असे सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे आत्ता अखिलेशची जी पळापळ होती आहे, हे एक भाग आत्ता राज्यसभेच्या निवड निवडणुकांच्या निमित्ताने सांगायला हरकत नाही. म्हणजे टीका कुठल्या दिशेला जाती आहे की पी डी ए म्हणजे पिछडा दलित आदिवासी हे खरं तर आपलं काय म्हणतात की या हे घटक हे आपले प्रमुख असले पाहिजेत आणि आपण त्यांच्यासाठी काम केलं पाहिजे. समाजवादी पक्ष हा या पी डी ए पिछडा दलित आदिवासी यांच्यासाठी काम करणारा पक्ष आहे असं akhilesh yadav सांगत होते. परंतु राज्यसभेची उमेदवारी द्यायची वेळ आली त्यावेळेला यातला पिछडा दलित आदिवासी एकही घटक या राज्यसभेच्या उमेदवारीसाठी गृहीत नव्हता किंवा दिलंच गेलं नाही. मग तुम्ही कुठल्या पी डी ए विषयी बोलताय हा प्रश्न समाजवादी पक्षातूनच विचारला गेलेला आहे आणि त्याच्यावरून मोठं रणकंदन झालं आणि मग त्याचं कुठलंही उत्तर हे akhilesh yadav यांनी दिलेलंच नाहीये. म्हणजे तोही पक्षात असंतोषाचं कारण आणि जे हे पिछडे दलित आदिवासी या समाजाचे आमदार किंवा नेते इच्छुक जे होते त्यांनी उपस्थित केलेला हा प्रश्न आहे. जेव्हा पक्षातूनच अशा स्वरूपाची टीका होते तेव्हा विरोधकांना, मग ते काँग्रेस असेल, मायावतींचा बसपा असेल किंवा भाजपा असेल, त्यांना बळ देणारीच ही घटना असते. पण हे अखिलेशच्या लक्षात येतंय का हा प्रश्न आहे. इथे एक जो भाग येतो तो पॉलिटिकल अक्युमेन जे मी म्हणतो ते इथे आहे की आपल्याकडून तरी विरोधकांना हे मुद्दे जाणार नाही. तर ही सगळी पळापळ आत्ता जी अखिलेशची होती आहे त्याचा ना भाजपशी संबंध आहे, ना काँग्रेसशी संबंध आहे, ना बसपशी आहे. हा त्याच्यातल्या अपरिपक्व नेत्याचा किंवा सध्या जी द्विधा अवस्था त्याची मनस्थिती दिसते आहे त्याचा हा सगळा परिणाम आहे. म्हणजे समाजवादी पक्षाच्या सायकलला ब्रेक विरोधक लावत नसून पक्षाचा नेताच लावतोय असं काहीतरी एक वेगळं चित्र या निमित्ताने पुढे येतंय. आता हा ही सायकल सुसाट सुटणार आहे की तिला आणखी मोठा ब्रेक लागणार आहे हे काही काळात आपल्याला कळेल. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं मनापासून स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GojoScope. धन्यवाद.